नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Thane Belapur पट्टीतील रिलायबल पार्कच्या पाठीमागील नाल्यात नवजात अर्भक मिळाले. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने डीप स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये कर्मचाऱ्यांच्या वतीने रिलायबल पार्कच्या मागील नाल्याचे साफसफाईचे काम सुरू असताना नाल्यात एक नवजात अर्भक कर्मचाऱ्यांना दिसले. यामुळे एकच खळबळ उडाली. तातडीने कर्मचाऱ्यांनी रबाले पोलीस स्टेशनला खबर दिली. पोलिसांनी येऊन पंचनामा करून नवजात बालक बाहेर काढले.